चला तर आज एकदम मस्तपैकी गावरान ठेचा आपण आज तयार करणार आहोत. तर इथे मी एकदम जाड मिरच्या पण घेतलेल्या आहे ज्या कमी तिखट असतात आणि काही लवंगी मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. शेंगदाणे घेतलेले आहे वाटी भरून आणि इथं खूप सारा लसूण घेतलेला आहे. लसणाने ठेच्याला खूप म्हणजे खूपच छान अशी चव येते, बघू शकता तुम्ही इथं मस्तपैकी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता ठेचा करायचा म्हटलं तर मी इथे आता लोखंडी तवाच घेतलेला आहे. तुम्ही पण लोखंडी तवाच घ्या, लोखंडी तव्यावर खूपच छान ठेचा तयार होतो. तर इथे मी आता जे वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे ते मस्तपैकी असे छान भाजून घेतलेले आहे खरपूस, अगदी लो मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे छान मस्त असे खरपूस भाजून झालेले आहे. ते एका प्लेटमध्ये मी हे काढून घेणार आहे. यावरचे जर आणि गार झाल्यानंतर यावरचे जर तुम्हाला सालं काढून घ्यायचे असेल तर काढू शकता, तर मी काढून घेतलेले आहे. आता इथे मात्र आपल्याला ज्या मोठ्या मिरच्या आहेत त्यांच्या अगदी मी स्वच्छ धुवून अगदी मस्त पुसून हे तुकडे करून घेतलेले आहे आणि मी आता हे तव्यावर टाकलेले आहे आणि छान असे मस्तपैकी खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ते इतकी भाजायचे आहे की आपल्या मिरच्यांवर एकदम छान असे डाग पडले पाहिजे. आता ह्या जास्त मिरच्या आहेत त्याच्यामुळे हे हळूहळू भाजते आहे. त्यानंतर त्यावरच मी ज्या या लवंगी मिरच्या आहेत त्या देखील टाकून घेत आहे व त्या देखील व्यवस्थित असे छान मस्त भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मिरचीला एकदम डाग पडलेले आहे. पहा एकदम छान अशा मिरच्या झालेल्या आहे भाजून आपल्याला. अशा छान मस्तपैकी आपल्याला खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. खूप सुंदर चव येते. आता इथेच मी तेल टाकून घेतलेलं आहे. बघा किती छान असा आवाज पण किती मस्त येतोय, एकदम छान अगदी आणि एकदम मस्त धूर सुटलेला आहे. तर ह्या नंतर मग तेलामध्ये एकदम छान अशा भाजून घ्यायच्या आहे. आणि ह्या मिरच्या मी थोड्या कट करून घेतलेल्या आहे आणि ज्या लवंगी मिरच्या आहेत त्या मधून अशा कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे उडणार नाही तेल टाकल्यानंतर. तर अशा छान मस्तपैकी एकदम मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता भाजून होत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाय पाहायला आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. चला बोलता बोलता आपल्या ह्या मिरच्या देखील भाजून झालेल्या आहेत, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता त्याच तव्यावर मी थोडंसं तेल घालून घेणार आहे व त्यानंतर त्यामध्ये अगदी जिरं घालून घेणार आहे. एक ते दीड चमचा जिरं घालून घेणार आहे, कारण ठेचा पण जास्त आहे आपला. त्यानंतर आता ह्या लसूण पाकळ्या ज्या आहे ह्या पण आपल्याला तेलावर अगदी मस्त आणि छान अगदी खरपूस भाजून घ्यायच्या आहे. बघा असं भाजल्याने एकदम आपल्या ठेच्याला खूपच सुंदर अशी चव येते आणि भरपूर लसूण घेतलेला आहे. त्या लसणामध्येच आपल्याला इथं मी मूठभर पेक्षा जास्त कोथिंबीर घेतलेली आहे. ती कोथिंबीर देखील आपल्याला मस्त लसणाबरोबरच अशी छान मस्त भाजून घ्यायची आहे. त्यामधलं सगळं मॉइश्चर आपलं उडून जाईपर्यंत आपल्याला एकदम छान अशा मस्त भाजून घ्यायचे आहे. मस्त असं खूप सुंदर वास सुटला आहे किचनमध्ये. आता ह्या भाजून झालेल्या आहेत, ह्या देखील मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व ह्या थोड्याशा गार करून घ्यायच्या आहे आपल्याला, अगदी थोड्याशा गार करून घ्यायच्या आहे. ते इथं मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथं तर तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असेल तर मिक्सरमध्ये देखील तुम्ही करू शकता. मी आता इथं उखळीमध्ये घेणार आहे.
तर पहिल्यांदा इथे मी शेंगदाणे जे आहे ते बारीक करून घेणार आहे. पहा, अगदी थोडंसं टच झाला तरी सुद्धा सगळे जे सालं आहे ते वेगवेगळे झाले. आता सगळे साले मी काढून घेतलेले आहे आणि शेंगदाणे मी असेच बारीक करून घेणार आहे. मस्तपैकी खाली बसून असं मस्त छान अगदी आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, कारण ओट्यावर तर शक्य नाही. आता इथे बारीक झालेलं आहे, मी खाली बसूनच वाटून घेतलेलं होतं, नंतर पुन्हा ओट्यावर आणलेलं आहे आणि एकदम छान असं बारीक झालेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी हे बारीक झालेले शेंगदाण्याचा जो कूट आहे तो अगदी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पहा, खूप सुंदर होतो. आपण हे चपाती बरोबर खाऊ शकतो किंवा भाकरी बरोबर खाऊ शकतो, नुसतं वरण भाताबरोबर देखील खाऊ शकतो. जर आपल्याला एखाद्या भाजीचा जर कंटाळा आला असेल तर अगदी ठेचा जर असला ना तर एकदम मस्त अगदी त्याच्यावर थोडंसं तेल घालून जरी तुम्ही खाल्लं तरी खूप छान लागतं. तर आता इथे सगळा कूट काढून घेतल्यानंतर मी इथे कोथिंबीर आणि जर लसूण आहे आणि जिरं आहे हे देखील मी मस्तपैकी असं उखळीमध्ये छान अगदी वाटून घेणार आहे. असं वाटल्याने ना त्यामधलं जे तेल आहे ना ते छान असं रिलीज होतं आणि मिक्सरमध्ये कसं होतं फक्त ते कटच होतं, फक्त कापलं जातं, ते घासलं जात नाही. आणि हे कसं उखळीमध्ये एकदम छान असं घासलं जातं, त्यामधलं तेल असं बाहेर येतं, त्याच्यामुळे उखळीमधलं किंवा खलबत्त्यामधली चव म्हणजे खूपच सुंदर येते. किंवा तुम्ही पाटा जरी असला त्याच्यावर पण जरी असं वाटून घेतलं ना तरी खूप सुंदर अशी चव येते. पण आता हे सगळं झालेलं आहे, अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बारीक म्हणजे खूप बारीक पण नाही, अगदी ओबडधोबड जरी वाटलं तरी चालणार आहे. आता यामध्ये ज्या मिरच्या आहे त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहे. थोड्या थोड्या करून आपल्याला टाकून घ्यायच्या आहे व त्या टाकतानाच आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. पहा, आता इथे मस्तपैकी असं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग नंतर वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. मग एकदम छान असं वाटून झालेलं आहे एकदम. आता हे देखील आपल्याला थोडंसं मी खाली बसूनच वाटून घेतलेलं होतं, कारण भरपूर मिरच्या आहेत त्या, ते एकदम छान असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्येच मी एक लिंबू देखील पिळून घेतलेला आहे. बघा, एकदम छान असं वाटून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता सगळ्या मिरच्या ह्या वाटून झालेल्या आहे. यामध्येच मी एक लिंबू पिळून घेतलेला होता, तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर बघा, हे सगळं वाटून झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट अगदी हा थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे व तो सगळं असा छान मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, आता इथं मस्त मिक्स करून घेत आहे. पहा किती छान झाले ना वाटून. आता थोडा थोडा आपल्याला शेंगदाण्याचा कूट यामध्ये मिक्स करत जायचं आहे. एकदम सुंदर, एकदम छान अगदी चवदार चवदार मिरचीचा ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. तर बघा, या पद्धतीने नक्की करून बघा. वास पण खूप छान सुटलेला आहे आणि चव तर खूपच छान झालेली आहे, अप्रतिम चव झालेली आहे. बघा, आता हा सगळा मी एकत्र करून असा छान असा वाटून घेणार आहे.
पूर्ण आपला हा तयार झालेला आहे. तर पुन्हा एकदा सगळं मिक्स करून आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे आणि असा हा वाटून घ्यायचा आहे. तर इथं आपला मिरचीचा ठेचा जो आहे हा तयार झालेला आहे. हा पूर्ण शेंगदाण्याचा कूट टाकून मी यामध्ये वाटून घेते. जर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हा तव्यावर देखील हा ठेवून असा वाटीने किंवा तांब्याने तुम्ही असा क्रश करून घेऊ शकता. याने पण चव खूप छान येते. मी फक्त तुम्हाला दाखवलंय तसा माझा हा ठेचा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे मी हा एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि लोखंडी तव्यावर जर केला तर खूपच सुंदर लागतो, अजून खूप छान अशी चव येते. तर मी इथे थोडासा खाऊन बघते मीठ वगैरे व्यवस्थित झालेलं आहे की नाही. एकदम छान असा झणझणीत झालेला आहे बघा, एकदम छान मस्त पैकी एकदम खूपच सुंदर झालेले, चव पण छान झालेली आहे आणि तिखटपणानुसार तिखट पण खूप मस्त झालेला आहे. चला तर मग करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.